कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गांजा, हातभट्टी, मटका, जुगार, बिंगो जोमात चालू आहे. ते त्वरित बंद करण्यात यावे तसेच पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांची बदली करण्यात यावी या मागणीसाठी Republican Party of India Gavai गटाच्या महिला आघाडीच्या वतीने जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषण सुरू करण्यात आले आहे. जोपर्यंत कोतवाली पोलीस ठाण्याच्या हद्दीतील अवैध धंदे बंद होत नाही व पोलीस निरीक्षक यांची बदली होत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचा इशारा Republican Party of India Gavai गटाच्या महिला आघाडीच्या शहर जिल्हाध्यक्षा ज्योती पवार यांनी दिलाय.
आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया महिला आघाडीच्या वतीने आज एस पी कार्यालयासमोर उपोषणाला बसलेलो आहोत. सोळा बारा दोन हजार चोवीस रोजी आम्ही एस पी ऑफिसला निवेदन दिलं होतं का कोतवाली हद्दीतील सर्व अवैध धंदे बंद व्हावेत व तेथील निरीक्षका निरीक्षकाची लवकरात लवकर बदली व्हावी. आज सहा एक दोन हजार पंचवीस आज आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसले आहेत. अजून कोणतेही धंदे बंद झालेले नाहीयेत. जोपर्यंत धंदे बंद होणार नाही तोपर्यंत आम्ही उपोषण सोडणार नाही.